नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की विश्वकर्मा जयंतीपासून स्वप्नातलं घर कसं होईल, जाणून घेऊया. पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. भारतीय संस्कृतीत एक अत्यंत महत्त्वाचा सण म्हणजे विश्वकर्मा जयंती. सृष्टीचा शिल्पकार, निर्माता, कलेचा देव, कामगारांचा आराध्य दैवत विश्वकर्मा. हातात अवजारं, मनात कल्पना आणि हृदयात मेहनतीचा सन्मान घेऊन उभा असलेला हा देव आपल्या जीवनात घडवण्या संकल्पनेचा अर्थ शिकवतो. माझ्या आयुष्यातही विश्वकर्मा जयंती ही केवळ एक पूजा नव्हती, तर स्वप्नातल्या घराकडे नेणारा पहिला टप्पा राहिला. बालपण आणि विश्वकर्मा जयंती. मी लहान असताना माझ्या गावात विश्वकर्मा जयंती मोठ्या उत्साहात साजरी व्हायची. सुतार, लोहार, गवंडी, कारागीर सगळे आपापली अवजारं स्वच्छ करून त्यांना हार फुले घालून पूजा करायचे. त्या दिवशी हातोडा, करवत, पकड यांनाही जणू दैवत प्राप्त व्हायचं. मला हे सगळं खूप आकर्षित करायचं. माझे वडील सुतारकाम करत. लाकडाचा वास, करवतीचा आवाज, भुसभुशीत लाकडी भुकटी हे सगळं माझ्या बालपणाचा भाग होतं. विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी वडील आपल्या अवजारासमोर उभे राहून हात जोडायचे, डोळे मिटायचे आणि शांतपणे प्रार्थना करायचे. त्या क्षणी मला जाणवायचं की मेहनत हीच खरी पूजा असते. आमचं घर लहान होतं. कौलारू छप्पर, पावसाळ्यात गळणारी छत, भिंतीकडून भिंतीमधून येणारी थंडी, सगळं नेहमीचं होतं. पण त्या छोट्याशा घरात स्वप्न मात्र मोठी होती. आई अनेकदा म्हणायची की एक दिवस आपलं घर पक्कं दम टुमदार घर नक्की असेल. ही वाक ती वाक्य माझ्या मनात खोलवर रुजली. विश्वकर्मा जयंतीच्या दिवशी जेव्हा मी देवासमोर हात जोडायचो, तेव्हा माझ्या मनात एकच चित्र असायचं. स्वप्नातलं घर मोठं नाही, पण आपलं. सुरक्षित, शांत आणि प्रेमानं भरलेलं. काळ पुढे सरकत गेला आणि शिक्षणासाठी शहरात यावं लागलं. शहरात उंच इमारती पाहिल्यास पाहिल्या, आलिशान फ्लॅट्स पाहिले. काही क्षण मनात न्यूगड न्यू न्यूनगंडही यायचा. आपलं स्वप्न फारच लहान आहे का, की फारच मोठं? पण मग आठवायचं की विश्वकर्मा, त्यांनी सोन्याची लंका निर्माण केली, पण स्वतः साधेपणात राहिला. मला उमगलं की स्वप्न मोठं असण्यापेक्षा ते आपलं असणं महत्त्वाचं असतं. शिक्षण घेत असताना अनेक अडचणी आल्या. फी भरायची चिंता, नोकरी मिळायची अनिश्चितता आणि भविष्याची भीती. पण प्रत्येक विश्वकर्मा जयंतीला मी कुठेही असलो तरी त्या तिथी दिवशी थोडा वेळ शांत बसायचो आणि स्वतःला आठवण करून द्यायचो, हे सगळं काहीतरी घडवण्यासाठीच आहे. पहिली नोकरी मिळाली त्यानंतर पगार फारसा नव्हता, पण आत्मसन्मान होता. प्रत्येक महिन्याच्या शेवटी थोडीशी रक्कम बाजूला काढायची आणि सवय लागली. ती रक्कम फारशी नव्हती, पण ती स्वप्नातल्या घराची पहिली वीट होती.
शहरात भांड्याच्या घरा भाड्याच्या घरात राहताना आपलं घर याची किंमत जास्त जाणवली. भिंतीवर खिळा मारताना परवानगी घ्यावी लागायची आणि मनासारखा रंग लावता येत नव्हता. तेव्हा जाणवलं की घर म्हणजे फक्त चार भिंती नसतात, तर स्वातंत्र्याची जागा पण असते. पुन्हा एक विश्र्वकर्मा जयंती आली. एक वर्ष असंच निघून गेलं. त्या वर्षी विश्र्वकर्मा जयंतीच्या दिवशी मी मुद्दाम एका बांधकामाच्या ठिकाणी गेलो. तिथे काम करणारे मजूर, अभियंते, गवंडी सगळे मिळून पूजा करत होते. त्यांच्या चेहऱ्यावर थकवा होता, पण डोळ्यात अभिमान होता. त्या दिवशी मला स्पष्ट जाणवलं की स्वप्नातलं घर ही केवळ माझी इच्छा नाही, तर ते अनेक हातांच्या मेहनतीचं फळ असणार आहे. हळूहळू परिस्थितीची परिस्थिती सुधारली, थोडी बचत झाली, कर्ज घेण्याइतका आत्मविश्वास आला. गावात एक छोटासा फ्लॅट घेतला. तो दिवस माझ्या आयुष्यातला अविस्मरणीय होता. रिकामी जमीन होती, पण माझ्या डोळ्यात आधीच घर उभं होतं. नकाशा बनवताना मी फार अलिशान गोष्टी मागितल्या नाहीत. भरपूर प्रकाश नाही, हवा खेळती राहील अशी रचना, एक छोटीशी अंगण आणि आईसाठी देवघर एवढंच मागितलं. त्यानंतर घराच्या बांधकामाचा मुहूर्त मुद्दाम विश्र्वकर्मा जयंतीच्या दिवशी काढला. त्या दिवशी भूमिपूजन करताना माझे हात थरथरत होते, डोळ्यात पाणी होतं, मनात वडिलांची आठवण होती, आईचा चेहरा होता आणि बालपणातल्या त्या विश्र्वकर्मा जयंतीच्या आठवणी होत्या. त्यानंतर प्रत्येक वीट रचली जाताना मला जाणवत होतं की हे घर केवळ सिमेंट वाळूचं नाही, तर संघर्ष, संयम आणि श्रद्धेचं बांधकाम आहे. त्यानंतर काही महिन्यांनी घर उभं राहिलं, रंगकाम झालं आणि दरवाजे बसले. खिडक्यातून प्रकाश आत आला. पहिल्यांदाच घरात पाऊल टाकलं. टाकताना मला शब्द सापडत नव्हते. आईने उंबरठ्यावर ओवाळणी केली. त्या क्षणी माझ्या आयुष्यातला प्रत्येक त्रास, प्रत्येक अपयश सार्थ वाटलं. हे ते घर परिपूर्ण नाही, त्यात अजून काही गोष्टी कमी आहेत, पण ते स्वप्नातलं घर आहे, कारण ते माझ्या कष्टातून उभं राहिलं आहे. विश्र्वकर्मा जयंती मला दरवर्षी एकच गोष्ट शिकवते, घडवणे ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे. स्वप्नातलं घर म्हणजे फक्त एक इमारत नाही, तर ते म्हणजे विश्व आत्मविश्वास, कुटुंब, आठवणी आणि भविष्याची आशा. विश्र्वकर्माच्या आशीर्वादानं आणि स्वतःच्या मेहनतीनं जेव्हा स्वप्न वास्तवात उतरले, तेव्हा नवी जीवन खऱ्या अर्थानं पूर्ण वाटलं. आजही विश्र्वकर्मा जयंतीच्या दिवशी मी माझ्या घरातले पाहून मनातल्या मनात म्हणतो, देवा धन्यवाद. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा जय श्री श्याम, जय श्री श्याम. धन्यवाद.